नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षानाम समास पाचवा स्वगुण परीक्षानाम. श्रीराम समर्थ. पुढे गेला विदेशासी, प्राणी लागला व्यासंगासी, आपल्या जीवेसी सोसी नाना श्रम. ऐसा दुस्तर संसार करिता कष्टला थोर. पुढे दोन्ही चारी संवत्सर द्रव्य मेळविले. सवेंची आला देशासी, तो आवर्षण पडिले देसी. तेणे गुणे मनुष्यांसी बहुत कष्ट झाले. एकांच्या बैसल्या अमृतकळा, एकांस चंद्री लागली डोळा. एके कांपती चळचळा दैन्यवाणी, एके दीनरूप बैसली, एके सुजली एके मेली. ऐसी कन्या पुत्रे देखिली अकस्मात डोळा. तेणे बहुत दुःखी झाला, देखोनिया उभड आला. प्राणी आक्रंदो लागला दैन्यवाना. तव ती अवघी सावध झाली, म्हणती बाबा बाबा जेवू घाली. अन्ना लागी मिडकली झडा घालिती. गांठोडे सोडून पाहाती, हाता पडिले तेची खाती. काही तोंडी काही हाती, प्राण जाती निघोनी. तांतडी तांतडी जेवू घाली, तो ते जेविता जेविता काही मेली. काही होती धादावली, तेही मेली अजीर्णे. ऐसी बहुतेके मेली, एक दोनी मुले उरली. तेही दैन्यवाणी झाली, आपले माते वाचुनी. ऐसे आवर्षण आले, तेणे घरची बुडाले. पुढे देसी सुभिक्ष झाले अतिशयेसी. लेकुरा नाही वाढविते, अन्न करावे लागे आपुले न हाते. बहु त्रास घेतला चित्ते स्वयंपाकाचा. लोकी भरीस घातले, पुन्हा मागुते लग्न केले. द्रव्य होते ते वेचले लग्नाकारणे. पुन्हा विदेशांसी गेला, द्रव्य मेळवून आला. तव घरी कळहो लागला सावत्र पुत्रांसी. स्त्री झाली न्हाती धुती, पुत्र देखो न सकती.
भ्रताराची गेली शक्ती वृद्ध झाला. सदा भांडण पुत्रांचे कोणी नायकती कोणाचे. वनिता अति प्रीतीचे प्रीतिपात्र. किंत बैसला मना एके ठायी पडेना. म्हणोनिया पांचा जना मेळविले. पांच जण वाटे करीती तो ते पुत्र नायकती. निवाडा नव्हेची अंती भांडण लागले. बापलेका भांडण झाले लेकी बापास मारिले. तव ते मातेने घेतले शंखतीर्थ. ऐकोनी मिळाले लोक उभे पाहती कौतुक. म्हणती बापास लेक कामा आले. ज्या कारणे केले नवस ज्या कारणे केले सायास. ते पुत्र पितियास मारती पहा. ऐसी आली पापकळी आश्चर्य मानिले सकळी. उभे तोडिती कळी नगरलोक. पुढे बैसोन पांच जण वाटे केले तत्समान. बापलेकांचे भांडण तोडिले तेही. बापास वेगळे घातले कोपट बांधोन दिधले. मन कांतेचे लागले स्वार्थबुद्धी. कांता तरुण पुरुष वृद्ध दोघांस पडिला संबंध. खेद सांडून आनंद मानिला तेही. स्त्री सापडली सुंदर गुणवंत आणि चतुर. म्हणे माझे भाग्य थोर वृद्धपणी. ऐसा आनंद मानिला दुःख सर्वही विसरला. तव तो गलबला झाला परचक्र आले. अकस्मात धाडी आली कांता बंदी धरून नेली. वस्तभावही गेली प्राणियांची. तेणे दुःख जाले भारी दीर्घस्वरे रुदन करी. मनी आठवे सुंदरी गुणवंत. तव तिची वार्ता आली तुमची कांता भ्रष्टली. ऐकोनिया आंग घाली पृथ्वीवरी. सव्य अपसव्य लोळे जळे पाझरती डोळे. आठविता चित्त पोळे दुःखानळे. द्रव्य होते मेळविले तेही लग्नास वेचले. कांतेसीही धरून नेले दुराचारी. मजही वृद्धाप्य आले लेकी वेगळे घातले. आहा देवा ओढवले अदृष्ट माझे. द्रव्य नाही कांता नाही ठाव नाही शक्ती नाही. देवा मज कोणीच नाही तुज वेगळे.
पूर्वी देव नाही पूजिला, वैभव देखून भुलला. सेखी प्राणी प्रस्तावला वृद्धपणी. देह अत्यंत खंगले, सर्वांग वाळोन गेले. वातपित्त उसळले, कंठ दाटला कफे. वळे जिव्हेची बोबडी, कंपे कंठ घडघडी. दुर्गंधी सुटली तोंडी, नाकी श्लेष्मा वाहे. मान कांपे चळचळा, डोळे गळती भळभळा. वृद्धपणी अवकळा ठाकून आली. दंतपाटी उखळली, तेणे बोचर खिंडी पडिली. मुखी लाळ गळो लागली दुर्गंधीची. डोळा पाहता दिसेना, कानी शब्द ऐकेना. दीर्घस्वरे बोलवेना, दमा दाटे. शक्ती पायांची राहिली, बैसवेना मुरकुंडी घाली. बृहती वाजो लागली तोंडाच ऐसी. क्षुधा लागता आवरेना, अन्न समयी मिळेना. मिळाले तरी चावेना, दांत गेले. पित्ते जिरेना अन्न, भक्षितांच होये वमन. तैसेची जाये निघोन अपानद्वारे. विष्ठा मूत्र आणि बळस, भोवता वमने केला नास. दुरून जाता कोंडे श्वास विश्वजनाचा. नाना दुःखे नाना व्याधी, वृद्धपणी चळे बुद्धी. तरी पुरेना अवधी आयुष्याची. पापण्या भुवयांचे केस, पिकोन झडले निःशेष. सर्वांगी लोंबले मांस चिरकुटासारिखे. देह सर्व पारिखे झाले, सवंगडे निःशेष राहिले. सकळ प्राणिमात्र बोले मरेना का. जे जन्मून पोसिली, तेची फिरोन पडिली. अंती विषम वेळ आली प्राणियांसी. गेले तारुण्य गेले बळ, गेले संसारींचे सळ. वाताहात झाले सकळ शरीर आणि संपत्ती. जन्मवरी स्वार्थ केला, तितुकाही व्यर्थ गेला. कैसा विषम काळ आला अंतकाळी. सुखाकारणे झुरला, सेखी दुःखे कष्टी झाला. पुढे मागुता धोका आला यमयातनेचा. जन्म अवघा दुःखमूळ, लागती दुःखांचे इंगळ. म्हणोनिया तत्काळ स्वहित करावे. असो ऐसे वृद्धपण सकळांस आहे दारुण. म्हणोनिया शरण भगवंतास जावे. पुढे वृद्धीस तत्त्वता गर्भी प्रस्तावा होता. तोची आला मागुता अंतकाळी. म्हणोनी मागुते जन्मांतर प्राप्त मातेचे उदर.
संसार हा अतिदुस्तर तोची ठाकून आला. भगवत भजना वाचुनी चुकेना हे जन्मयोनी. तापत्रयांची जाचणी सांगिजेल पुढे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे स्वगुणपरीक्षानाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद् दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा नाम समास सहावा आध्यात्मिकताप निरूपण नाम. श्रीराम समर्थ. तापत्रयांचे लक्षण आता सांगिजेल निरूपण. श्रोती करावे श्रवण एकाग्र होऊनी. जो तापत्रये पोळला तो संत संगे निवाला. आर्तभूत तोषला पदार्थ जेवी. क्षुधाक्रांतास मिळे अन्न तृषाक्रांतास जीवन. बंदी पडिल्यांचे बंधन तोडिता सुख. महापुरे जाजावला तो पैल तीरास नेला. का तो स्वप्नींचा चेईला स्वप्न दुःखी. कोणी एकासी मरण येता दिले जीवदान. संकटास निवारण तोडिता सुख. रोगियास औषध सप्रचित आणि शुद्ध. तयासी होय आनंद आरोग्य होता. तैसा संसारे दुःखवला त्रिविध तापे पोळला. तोची एक अधिकारी झाला परमार्थासी. ते त्रिविध ताप ते कैसे आता बोलिजेत तैसे. ये विषयी एक असे वाक्याधार. श्लोक. देहेंद्रियप्राणेन सुखं दुःखं च प्राप्यते. इममाध्यात्मिकं तापं जायते दुःखं देहिनां. सर्वभूतेन संयोगात् सुखं दुःखं च जायते. द्वितीय ताप संताप सत्यं चैवाधिभौतिकः. शुभाशुभेन कर्मणा देहान्ते यमयातना. स्वर्गनरकादि भोक्तव्यमिदं चैवाधिदैविकम्. एक ताप आध्यात्मिक दूजा तो आधिभौतिक तिसरा आधिदैविक ताप जाणावा. आध्यात्मिक तो कोण कैसी त्याची ओळखण. आधिभौतिकांचे लक्षण जाणिजे कैसे. आधिदैविक तो कैसा कवन तयाची दशा. हेही विशद कळे ऐसा विस्तार कीजे. हाजी म्हणोनी वक्ता झाला कथा विस्तारिता. आध्यात्मिक ताप आता सावध ऐका. देह इंद्रिय आणि प्राण यांचेनि योगे आपण. सुखदुःखे सीने जाण या नाव आध्यात्मिक. देहामधून जे आले, इंद्रिये प्राणे दुःख झाले, ते आध्यात्मिक बोलिले तापत्रयी. देहामधून काय आले, प्राणे कोण दुःख झाले, आता हे विशद केले पाहिजे की. खरुज खवडे पुळिया नारू, नखरुंडे मांजऱ्या देवी गोवरू, देहामधील विकारू या नाव आध्यात्मिक. काख मांजरी केशतोड, ओखटे वर्ण काळफोड, व्याधी मूळव्याधी महाजड या नाव आध्यात्मिक. अंगुळ वेडे गाल फुगी, कंड लागे जे वाऊगी, हिरडी सुजे भरे बलंगी या नाव आध्यात्मिक. वाऊगे फोड उठती, काते सुजे अंगकांती, वात आणि तिडका लागती या नाव आध्यात्मिक. नाईटे अंदु गजकर्ण, पेहांचे पोट विस्तीर्ण, बैसले टाळे फुटती कर्ण या नाव आध्यात्मिक. कुष्ठ आणि ओला कुष्ठ, पंड्या रोग अतिश्रेष्ठ, क्षयरोगाचे कष्ट या नाव आध्यात्मिक. वाटी वटक वाये गोळा, हाती पायी लागती कळा, भोवंडी लागे वेळोवेळा या नाव आध्यात्मिक. ओलांडा आणि वळ, पोटसुळाची तळमळ, अर्धशिशी उठे कपाळ या नाव आध्यात्मिक. दुखे माजा आणि मान, पुष्टी ग्रीवा आणि वदन, अति सांधे दुखती जाण या नाव आध्यात्मिक. कुळीक तरळ कामिनी, मुरमा सुंठरे माळिनी, विदेशी लागले पाणी या नाव आध्यात्मिक. जळसोस आणि हिवारे, गिरीविरी आणि अंधारे, ज्वर पाचाव आणि शारे या नाव आध्यात्मिक. शैत्य उष्ण आणि तृषा, क्षुधा निद्रा आणि दिशा, विषय तृष्णेची दुर्दशा या नाव आध्यात्मिक. आळसी मूर्ख आणि अपेसी, भय उद्भवे मानसी, विसराळू दुश्चिंत अहिर्निशी या नाव आध्यात्मिक. मूत्रकोड आणि परमे, रक्तपिती रक्तपरमे, खडा चढाचे निश्रमे या नाव आध्यात्मिक. मुरडा हागवण उन्हाळे, दिशा कोंडता आंदोळे, एक व्यथा असोन न कळे या नाव आध्यात्मिक. गांठी ढळली झाले जंत, पडे आव आणि रक्त, अन्न तैसेची पडत या नाव आध्यात्मिक.
पोट फुगी आणि तडस, भरला हिर लागला घास, फोडी लागता कासावीस या नाव आध्यात्मिक. उचकी लागली उसीत गेला, पीत उसळले उलाट झाला, खरे पडसा आणि खोकला या नाव आध्यात्मिक. उसळला दमा आणि धाप, पडजीभ ढासी आणि कफ, मोवाज्वर आणि संताप या नाव आध्यात्मिक. कोणी सेंदूर घातला तेने प्राणी निर्बुजला, घशामध्ये फोड झाला या नाव आध्यात्मिक. गळसोटे आणि जीभ झडे, सदा मुखी दुर्गंधी पडे, दंतहीन लागती किडे या नाव आध्यात्मिक. जरंडी घोला ना गंडमाळा, अवचिता स्वये फुटे डोळा, आपणची कापी अंगोळा या नाव आध्यात्मिक. कळा तिडका लागती, काते दंत उन्मळती, अधर जिव्हा रगडती या नाव आध्यात्मिक. कर्ण दुःख नेत्र दुःख, नाना दुःखे घडे शोक, गर्भांध आणि नपुंसक या नाव आध्यात्मिक. फुले वडस आणि पडळे, कीड गर्ता रातांधळे, दुश्चित्त भ्रमिष्ट आणि खुळे या नाव आध्यात्मिक. मुके बधिर राखोंडे, थोटे चळले आणि वेडे, पांगुळ कुऱ्हे आणि पावडे या नाव आध्यात्मिक. तारसे घुले काने कैरे, गारोळे जामून टाफरे, शंडागुळे गेंगाणे विदरे या नाव आध्यात्मिक. दांतिरे बोचिरे घाणाळ, घ्राणहीन श्रोत्रहीन बरळ, अतिकृश अतिस्थूळ या नाव आध्यात्मिक. तोतरे बोबडे निर्बळ, रोगी कुरूप कुटीळ, मत्सरी खादाड तपिळ या नाव आध्यात्मिक. संतापी अनुतापी मत्सरी, कामिक हेवा तिरस्कारी, पापी अवगुणी विकारी या नाव आध्यात्मिक. उठवणे ताठा करक, आवटळे आणि लचक, सुजी आणि चालक या नाव आध्यात्मिक. सल आडवे गर्भपात, स्तन गुंते सनपात, संसार कोंडे अपमृत्य या नाव आध्यात्मिक.
नखविख आणि हिंगुरडे, बाष्ट आणि वावडे, उगीच दात खीळ पडे या नाव आध्यात्मिक. झडती पांती सुजती भुवया, नेती होती रांजणवडिया, चाळसी लागे प्राणिया या नाव आध्यात्मिक. वांग तीळ सुरमे लासे, चामखीळ गलंडे मसे, चुकुर होईजे मानसे या नाव आध्यात्मिक. नाना फुग आणि आवाळे, अंगी दुर्गंधी प्रबळे, चाई चाटी लाळ गळे या नाव आध्यात्मिक. नाना चिंतेची काजळी, नाना दुःखे चित्त पोळी, व्याधी वाचून तळमळी या नाव आध्यात्मिक. वृद्धपणीच्या आपदा, नाना रोग होती सदा, देह क्षीण सर्वदा या नाव आध्यात्मिक. नाना व्याधी नाना दुःखे, नाना भोग नाना खांडके, प्राणी तळमळी शोके या नाव आध्यात्मिक. ऐसा आध्यात्मिक ताप, पूर्व पापाचा संताप, सांगता सरेना अमुप दुःखसागर. बहुत काय बोलावे, श्रोती संकेते जाणावे, पुढे बोलिजे स्वभावे आधिभौतिक. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे आध्यात्मिकतापनिरूपणनाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ. आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.